56 साली वेळ कशी ती हेरली, टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती. देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, धैर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. 7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाही. भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे, असे म्हणून दलित सारे रडू लागले धाई धाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी दिले तरीही, असून कोटी दिले तरीही भीमा मूर्ती ना तारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय हिंद, जय भारत.